दिवस चौथा. धुळ्यामधून आता वाणीला निघालो. सप्तशृंगी नाश्त्यासाठी आज थांबलेलो आहे. बघूया लेट्स प्रवास कसा होतो. सप्तशृंगी गडावर आलेलो आहे. हे ठिकाण आहे सप्तशृंगी गडाचे. रोपवे खाली येतोय जातोय. बोला.
ए कांद्याच्या पोत्यात काय करणार बाबा? वास मारतोय या. वास मारतोय ती कांद्याचं.
अरे मग
हा इकडे फिरव बाबा, इकडे फिरव रे.
हा हा बोला की मग.
जायचं आहे आता तिकडे तिकटी काढून वर सप्तशृंगी मातेला आलो या सगळी जण. तात्याचं कशात काय अडकले, तात्या राहिले पाठीमाग, पुढेच पळतोय या.
काटछाटला वेळ नाही काय, तसलं काय नाही. कॉस्ट कटिंग करत नाही आपण.
तिकीट साडेनऊ काढली.
आणखी इकडं लवकर.
चलो बाय.
पिक्चरचं तिकीट आहे काय?
हा
तिकीट दाखवलाय म्हटलं पिक्चरचं तिकीट आहे.
इथं दाखव माहिती दे. रोपवेचं तिकीट काढले आम्ही दहा जणांनी आणि सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी आलो.
हो, देवी खुशच झाले एवढं कष्ट घेऊन. प्रति जोड तीन रुपये इथं ठेवावं लागणार बुट.
आपण का लाईन आहे का?
शासन सार्वजनिक.
शासनाचा पैसे घेतली.
मग
दोरा उडतोय का काही?
एसी वैयक्तिक.
बरीच बसती तिथं.
नाही नाही, एक एक्स्ट्रा होणार आपल्यातला.
चला.
सिस्टीम मध्ये
बडोदा, बडोदा आणि वाराणसी.
हा बरं, असं कुठलं तर दोन मतदारसंघ.
बडोदा आणि वाराणसी.
हे सगळ्यांना घ्या आम्हाला. सप्तशृंगी मातेला हा मी आज प्रसाद घेतलाय. माझ्या साडेतीन शक्तीपीठ आज पूर्ण होत.
नाही, माहूरगड नाही अजून झाले राजे.
ए, पाचशे रुपये संपला विषय.
गेला.
संपला विषय.
ठीक आहे, असू दे ना.
होय की आहे बरोबर.
देऊन टाका लगेच.
घे लगेच पैसे.
लगेच पाचशे द्यायचे.
काय काय आवाज करू
ए,
कुणीकडे तरी पैसे माऊलीने दिलं गोळा करून गेलो तर पटकी ना आलं पण पटकी.
रॉयल माणूस हा.
आपण मी कॉन्फिडन्स सांगतोय त्यांना दोन मतदारसंघात उभा राहिलो होतो मोदी.
मी मतदारसंघ नावासहित सांगितलं होतं, बडोदा आणि वाराणसी.
मला ते भोपाळवरून आता लक्षात आलं, भो- भो- भोपाळ किंवा वा- बडोदा.
ते या पैशाचं काय करणार तुम्ही एवढ्या?
थांबा, हे बाजूला.
हा तुम्ही का बसा, आमचं आम्ही ठरवू आता काय आमचं गेलं कुठे आलं आता परत लावू.
आमदार बस बस खाली बस.
ह्याने दिल्या त्यांना दिलं होतं, तुमचं दिलं नाही. हा बोला की.
सप्तशृंगी देवीच्या नावानं चांगलं.
नाही हो, पोचायचं नाही मी अजून लांब आहे आता.
त्याला बरोबर पैसे चाललाय कारण आम्हाला कॉन्फिडन्स होता मोदी राहिले तर दोन.
पोचत पण लय पहाटे पहाटे पोचेल.
अरे बाबा मातीनं काहीतरी केलं तसा हक्क त्यांचाच आहे.
हो काय त्यात काय नाही विषय चांगला आहे. त्या ह्याला न्या फक्त अकाउंटात काळे आहे ना तो काळे, त्याला लय प्रॉब्लेम असते, त्याला तेवढा न्या.
शब्द होता. मी तुम्हाला काय सांगितलं होतं, वसूल करून
त्या दिवस महत्वाचा विषय काय ते सवलतीचा विषय आहे त्याच्यात सवलतीचा.
आता ती पाचशेची नोट जपून ठेवत आल्या.
आपले प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला मी पाठवलेत ना, तेवढे प्रॉब्लेम आहेत बघा फक्त.
देवीच्या दारात पैसे मिळाले.
सप्तशृंगी माता,
झूम करा की झूम करा.
सप्तशृंगी माता.
चढतानापेक्षा उतरताना डेंजर
झापकन गेलं तर
उतरताना डेंजर वाटतंय.
एवढा लोड झेपायचा म्हटल्यावर.
हा.
वाढवलं की भीती वाटते.
त्र्यंबकेश्वर बस स्थानक.
बरोबर चालायचं सगळ्यांनी.
अडीच गेलं चालतो.
अडीच घर चालायचं.
फोन कर, काढलाय म्हणा पास. त्र्यंबकेश्वर मंदिर.
नंतर अर्धा तास घ्या टायमिंग असली आणि बघ पटकन गाडी.
ना, अर्धा तास लेट आहे ऑन शेड्यूल नुसार.
अहो रात्री दोन आणि तीन वाजतील पण
तात्या, अर्धा तास लेट आहे ऑन शेड्यूल नुसार, अर्धा तास लेट आहे ऑन शेड्यूल नुसार, अर्धा तास लेट आहे.
लेट आहे आणि ह्यात आणि अर्धा तास लेट होणार.
Okay, bye bye.
दे दे घाट.
काय वाजणार हो?
सगळं येतंय, सगळं मिळतंय, काय काळजी करू नका.
पण काय पण म्हणा ना, तात्यांना ह्यो शर्ट शोभतोय एक नंबर आहे. चॉईस माझीच होती ती.
तू कुठं होतास? मी पुण्यात आहे.
आपण
मग म्हणणं होतो तू कुठं होतोस?
ए, मी जाऊ का? चप्पल बघू जाऊ का तोवर?
परत गावायची नाही ती तात्या तुम्हाला.
मोठा ट्रेक आहे.
बघा ना.
ओके, पण समृद्धीला आपण पुढे जातोय कुठं पण यार?
हे नागपूरला निघाला इकडे रस्ता सर.
नाही हो, इकडे मुंबईला आहे, माग नागपूर.
मागणं करतो.
काय रस्ता आहे त्याच्या आईच्या.
पूर्ण आठ नऊ किलोमीटरचा रस्ता आहे हा.
हे मोबाईल आहे घालायला हे होते.
अरे बंद कर कान बरोबर.
काय विनोद भाऊ केलाय.
शपथ बरं.
नाही, नको बनवू थोडासा बन.
बस बस.
आता ब्रिज लागला, अजून परत थोडं परत पुढे बोगदा लागणार आहे. हा संपला नाही अजून, मोठा आहे. ब्रिज लागतो, त्याच्यानंतर बोगदा लागला.
एक मार्के थोडा, कारण आता समृद्धीला कटिंग झालाय, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला कट होईल. हा, समृद्धीला आलोय बघ, लय भारी आहे खतरनाक. आलायस तू? हा, ओके.